महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असणारे श्री खंडेरायांचे देवस्थान म्हणजे जेजुरी या ठिकाणी जयाद्रीच्या पर्वतरांगांमध्ये असणारे हे ठिकाण. याच ठिकाणी अनेक वास्तुकलेचे नमुने देखील आहेत. तर असाच एक वास्तुकलेचा नमुना देखील आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मंडळी, एक आज आपण नवीन आणि सुंदर असं ठिकाण पाहण्यासाठी आलो आहे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले जेजुरी गडाच्या पूर्व दिशेस असणारे आणि पेशवेकालीन तलाव 37 एकरामध्ये पसरलेला आणि पुण्याप्रमाणे विकास झालेला जेजुरी गावाचा विकास झालेला. तर हे ठिकाण आज पाहण्यासाठी आलेलो आहे. तर चला पाहूया. जेजुरीच्या पूर्व दिशेस असणारे म्हणजेच गडाच्या पायथ्याशी असणारे साधारणपणे 800 ते 900 मीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. तर बल्लाळेश्वर म्हणून कुंड आहे. तर तलावाच्याच पेशवे तलावाच्या तटबंदीमध्ये हे 80 फूट खोल आहे. तर हे अतिशय सुंदर ठिकाण आहे. बरेचसे भाविक या ठिकाणाला जेजुरीला भेट देतात, पण हे ठिकाण बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. तर हे ठिकाण लोकांना समजण्यासाठीचा हा आपला व्हिडिओ बनवण्याचा हा अतिशय प्रयत्न आहे. तर आपला व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर देखील करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अतिशय सुंदर ठिकाण हे आहे, तर चला पाहूया. पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जयाद्रीच्या पर्वतरांगांवरती असणाऱ्या अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक महत्त्व, त्याचप्रमाणे पेशवेकालीन काळामध्ये पुण्याप्रमाणेच जेजुरीचा देखील कायापालट झाला. तर जेजूरगडाच्या पूर्व दिशेस असणाऱ्या पेशवेकालीन तलाव साधारणपणे 270 वर्षापूर्वी या ठिकाणाची निर्मिती झालेली आहे. तर या ठिकाणाला भेट देण्यासाठी आज आपण आलेलो आहे. हे ठिकाण म्हणजेच पेशवे काळामध्ये निर्मिती झालेली वास्तुकलेचा अद्भुत असा एक नमुना आहे. तर हे ठिकाण अनेक भाविकांना माहीत नाही. तर हे अतिशय सुंदर आणि जेजूरगडाच्या पूर्व दिशेस असणाऱ्या पेशवेकालीन तलावाला लागूनच असलेल्या तटबंदीत अतिशय सुंदर अशी एक पुष्करणी आणि हीच पुष्करणी म्हणजे बल्लाळेश्वर कुंड होय. बल्लाळेश्वर कुंड हे जेजुरीच्या पूर्व दिशेस आहे. त्याचप्रमाणे वास्तुकलेचा अद्भुत एक असा नमुना देखील आहे. याच पुष्करणीमध्ये आपल्याला सुंदर असे शिवलिंग आणि अतिशय वास्तुकलेचा अद्भुत असा नमुना या ठिकाणी पाहायला भेटतो. जेजुरीच्या जडणघडणीमध्ये अनेक लोकांचा हातभार आहे. त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांचा देखील हातभार अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे आपण पुष्करणीमध्ये उतरताच आपल्याला समोरील बाजूस 3 कमानी दिसतात आणि कमानीच्या समोरच्या बाजूस आपल्याला पुष्करणीत असणारे पाणी आपल्याला पाहायला भेटते. त्याचप्रमाणे काही पायऱ्या उतरून आपण समोरच्या बाजूस पाहत आहे, हे बघू शकता आपण की या पायऱ्या उतरून आपण पुष्करणीमध्ये पूर्वेच्या बाजूस प्रवेश करतो. पुष्करणीमध्ये येण्यासाठी एकूण 3 मार्ग आहेत. तर पेशवे तलावाच्या तटबंदीतून देखील शिवलिंगाच्या पाठीमागील बाजूसून आपल्याला या ठिकाणाला येता येते. साधारणपणे 60 ते 70 फूट खोल असणाऱ्या या ठिकाणी या पुष्करणीमध्ये शिवलिंगाची स्थापना देखील केलेली आपल्याला बघायला भेटते. इथूनच हा एक देखील मार्ग आहे. या मार्गाहून देखील आपल्याला पुष्करणीमध्ये आणि शिवलिंगाचे येऊन दर्शन करता येते. पुष्करणीच्या चारी बाजूने जे सज्ज आहेत, सज्जाला देखील आपल्याला रेलिंग लावल्याचे देखील पाहायला भेटते, जेणेकरून कुठलाही अपघात या ठिकाणी होऊ नये याची देखील काळजी घेतलेली आपल्याला पाहायला भेटते. या पुष्करणीमध्ये पाणी येण्यासाठी जो पेशवे तलाव आहे त्या तलावातून या ठिकाणी गोमुखाच्या मार्गातून देखील पाणी या ठिकाणी येते. समोरील बाजूस आपण बघू शकता की पूर्वीच्या काळी या ठिकाणी मोठ लावण्याची जागा देखील आपण बघू शकता. शिवलिंगाच्या पूजेसाठी या समोरील बाजूस देखील आपल्याला सुटसुटीत प्रमाणे पाणी घेता येते. तर समोरील बाजूस जे आपल्याला जी पायऱ्यांचा मार्ग दिसत आहे त्या मार्गाने आपल्याला दोन्ही बाजूने आपल्याला शिवलिंगाच्या पाठीमागील म्हणजे तटबंदीत असणाऱ्या शिवलिंगाच्या शेजारीच निघणारे दोन मार्ग आहेत, ते मार्ग देखील आपण बघत आहे.
तर हे बघू शकता, अगदीच जेजुरी गडाच्या जवळ असणारे हे ठिकाण आहे. जिथं आपण आता आहे याच ठिकाणाहून आपल्याला या तटातून आपल्याला शिवलिंगाच्या बाजूस असणाऱ्या पायरी मार्गातून देखील आपल्याला खाली जाता येते. त्याचप्रमाणे पूर्ण चारी बाजूस असणाऱ्या सज्जा देखील आपल्याला आहेत. या सज्जाहून देखील आपल्याला पुष्करणी संपूर्णपणे फिरून पाहता येते. तर हे बघू शकता की सह्याद्रीच्या रांगांमध्ये पेशवेकालीन तयार केलेल्या तलावाच्या तटबंदीला लागूनच असणारे हे बल्लाळेश्वर कुंड आहे. या ठिकाणाला येण्यासाठी तुम्ही गडाच्या पूर्व दिशेस असणाऱ्या पार्किंगपासून देखील आपण या ठिकाणी येऊ शकता. अशा या पायरी मार्गातून आपण खाली येता येते. या दोन्ही ठिकाणाहून आपल्याला येण्याचा मार्ग देखील आहे. 37 एकरामध्ये पसरलेला पेशवेकालीन तलाव आणि तलावालाच लागून असणारी ही पुष्करणी आणि पुष्करणीमध्येच असणारे बल्लाळेश्वर कुंड. बल्लाळेश्वर कुंड म्हणजेच या ठिकाणी या पुष्करणीचा आकार शिवलिंगाप्रमाणे आहे, म्हणूनच या कुंडाला बल्लाळेश्वर कुंड म्हणून देखील ओळखले जाते. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ कसा वाटला? या ठिकाणाला देखील आपण भेट द्या. तर हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तर या ठिकाणाला आपण भेट द्या. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर असेच नवीन नवीन ठिकाणे आणि माहीत नसलेली ठिकाणे देखील पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे धन्यवाद.